Chandrapur जिल्ह्यातील कोरपणा येथील विद्यार्थिनी अत्याचार प्रकरणी शाळेची मान्यता रद्द करण्याकरिता कॅबिनेटमध्ये मुद्दा उचलणार असल्याची माहिती जिल्ह्याचे पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी दिली. सुधीर मुनगंटीवार यांनी गुरुवारी 3 ऑक्टोबरला या संदर्भात जिल्हाधिकारी कार्यालय येथे उच्चस्तरीय बैठक घेतली. या बैठकीला जिल्हाधिकारी विनय गौडा, पोलीस अधीक्षक मुम्मका सुदर्शन, भाजपा ज्येष्ठ नेते चंदनसिंह चंदेल, भाजपा जिल्हाध्यक्ष हरीश शर्मा, भाजपा महानगर जिल्हाध्यक्ष आणि माजी उपमहापौर राहुल पावडे, डॉक्टर मंगेश गुलवाडे, ब्रिजभूषण पाझारे यांची उपस्थिती होती. बैठकीमध्ये पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी सदर नराधमावर जलदगती न्यायालयात खटला चालवून फाशीची शिक्षा देण्यासाठी विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम यांची नियुक्ती करण्याची मागणी केली. या शाळेच्या संपूर्ण व्यवस्थापनाला अटक करण्यावर त्यांनी भर दिला. या आरोपीकडे गुंगीच्या गोळ्या आल्या कुठून असा प्रश्न त्यांनी केला. 5 वर्षांपूर्वी राजुरा येथे काँग्रेस आमदाराच्या शाळेत चिमुकल्यांवर झालेल्या अत्याचार प्रकरणाचा निकाल रखडल्याबद्दल पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी संताप व्यक्त केला.
महिला संस्थांमध्ये, महिलांमध्ये, विविध सामाजिक संस्थांच्या महिलांमध्ये तीव्र आक्रोश आहे. याची आई, याची वहिनी अशा कुटुंबातले अनेक लोक अनेक राजकीय काँग्रेसच्या पदावर राहिले आणि हा नराधम अशाच पद्धतीने त्या शाळेत कृत्य करतो अशा तक्रारी महिलांनी केल्या आणि म्हणून या ठिकाणी अनेक महिला संस्थांनी आग्रही मागणी केली की इमिनेन्स इंटरनॅशनल शाळेची त्वरित मान्यता रद्द करणे. तर मी उद्या कॅबिनेटमध्ये या महिलांची भावना पोहोचवणार आहे. मॅनेजमेंटला अटक करा, कारण यामध्ये या शाळेच्या मॅनेजमेंटचाही दोष आहे असं महिलांचं म्हणणं आहे. आपल्या शाळेतील मुलींना हे सुरक्षित ठेवू शकत नाही, हे काँग्रेसची मॅनेजमेंट. आणि या ठिकाणी या अगोदरही 5 वर्षापूर्वी अशाच काँग्रेसच्या मॅनेजमेंटच्या शाळेमध्ये आदिवासी मुलींसोबत अशाच पद्धतीचा प्रकार झाला आणि म्हणून त्या ठिकाणच्या महिलांचा आक्रोश आहे की या मॅनेजमेंटलाही अटक केली पाहिजे. हा जो आरोपी आहे, हा नराधम, याची नार्को टेस्ट केली पाहिजे, कारण या ठिकाणी महिलांनी आरोप केला आहे की हा अशा पद्धतीने अनेक दिवसापासून हे काम करत होताच, पण यामध्ये दुसरं मोठं षडयंत्र हा या काँग्रेस नेत्याचा असू शकेल, म्हणून याची नार्को टेस्ट, याच्या संबंधात कोण आहे, अजून याचे कोणी सहकारी आहे का. त्यानंतर काही काँग्रेसचे लोक ही केस दाबण्याचा प्रयत्न करत आहे असं महिलांचं म्हणणं आहे आणि ही केस दाबण्याचा प्रयत्न होऊ नये. विशेष वकील ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांना द्यावं अशी मागणी आहे. यासोबत 6 महिन्यात या केसचा निकाल लागून याला फाशी दिली पाहिजे ही सुद्धा मागणी आहे. गुंगीचं औषध कुठून आणत होता?
यामध्ये कोणी डॉक्टर आहे का? यामध्ये कोणी मेडिकल स्टोअर्स जो कोणतंही प्रिस्क्रिप्शन नसताना गुंगीचं औषध कसा देत होता, याची चौकशी करण्याची मागणी आहे. आणि 5 वर्षापूर्वी जी घटना झाली काँग्रेसच्या आमदाराच्या शाळेमध्ये, या संदर्भात लोकांची मागणी आहे की निकाल का नाही लागला? तुम्हाला आमदाराच्या पात्रतेचा अपात्रतेचा निकाल 6 महिन्यात पाहिजे, पण या संदर्भात सुप्रीम कोर्टामध्ये या ठिकाणाहून महिला नारी शक्ती निवेदन पत्र देणार आहे सुप्रीम कोर्टाच्या चीफ जस्टिसला की याचाही निकाल ताबडतोब या महिन्याभरात लागला पाहिजे, ज्यामध्ये 5 वर्षापूर्वी काँग्रेस आमदाराच्या संस्थेमध्ये ज्या पद्धतीच्या आदिवासी मुलींवर अशाच पद्धतीचं कृत्य केलं गेलं, सुप्रीम कोर्टाला हे मागणीपत्र महिला देणार आहे. आणि ही गंभीरता लक्षात घेऊन मी प्रशासनाला अवगत केलं की यामध्ये गंभीर आहे, लोक आंदोलनाला उतरत आहे. या काँग्रेस नेत्याच्या विरुद्ध हा काँग्रेस अध्यक्ष होता, यांनी नराधमानी नवरात्रीमध्ये आपण स्त्री शक्तीची पूजा करतो आणि हा नराधम काँग्रेसचा एका ओबीसी मुलीवर अशा पद्धतीने गुंगीचं औषध देऊन अत्याचार करत असेल त्याला फाशी दिली पाहिजे. लोकांची जी जनभावना आहे त्यावर त्वरित योग्य कायद्याच्या चौकटीत कारवाई करावी अशा सूचना मी दिल्या आहे.